नमस्कार, मी कल्पना तुमचे नवीन एक व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. चला, सकाळची सुरुवात झालेली आहे आणि सकाळची सुरुवात नेहमी आपली पहिली म्हणजे आंघोळ आणि देवपूजा. हे काम झाल्यानंतर आपण बाकीच्या दुसऱ्या कामाला मोकळे होऊन जातो. हे बघा, चला सकाळचं इथे आपली देवपूजा वगैरे सर्व झालेलं आहे. आता बाकीचे दुसरे कामं करायचे आहे. आज आहे ना मी तुम्हाला सांगणार आहे की माझ्या ज्या मी व्हिडिओ बनवते कोण टाकतं, मी टाकते की दुसरं कोणी टाकतं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला आता इथे बघा देवपूजा वगैरे झाली. चला म्हटलं झाडांना पण थोडंसं पाणी देऊया आणि फुलं पण सुंदर आलेली आहे. आता त्याला थोडंसं स्प्रे मारू म्हटलं. पानं पण फुलं पण छान फ्रेश दिसतात. सकाळचं ऊन येतं माझ्या गॅलरीमध्ये आणि अगदी छोटे छोटे इथे ना असे फांद्याच लावल्या ते ह्या खूपच छान झालेले आहे, बघू शकता. आता इथे आज आहे ना जास्वंदीला पण सुंदर एक फुलं आलेलं आहे आणि भरपूर कळ्या आलेले आहे छोटे छोटे. हे बघा, हे पण मी ना गावावरून अशी छोटीशी फांदी आणली होती, ती अशी कुंडीमध्ये लावून दिलेली आहे मातीमध्ये. हे बघा सुंदर फुलं आलेले आहे आपल्या गणपती बाप्पासाठी. 2 दिवसांनी 3 दिवसांनी फुल निघतंच इथे. आता मी कधीचे बाजारातून विकत फुलं पण आणत नाही. इथे बघा सुंदर आपले फुलं येतात. आता इथे बघा आमची माऊ पण बसलेली आहे. सकाळची ती ना उन्हामध्ये बसते. ही बघा या पद्धतीने इथं बसलेली आहे. चला तिचं मस्त बसणं चालू आहे, झोप चाललेली आहे. त्याच्यानंतर आहे ना हे बघा आता घरामध्ये फ्रीज एवढा मोठा आहे ना, एवढ्या मोठ्या फ्रीजवर आहे ना इथे बघा हा बसलेला आहे, बघू शकता. 2 माझ्याकडे माऊ आहे. आता ती एक आहे आणि हा एक आहे. आता तो बघा वरती फ्रीजवरती बसलेला आहे. हे बघा, चला मी त्यांना पण थोडं थोडं व्हिडिओमधून घेत जाईल. आता इथे बघा हे दुसरं पण आहे ना जास्वंदीचं झाड आहे. हे बघा, चला हे पण आहे ना थोडंसं छाटून द्यायचं. कधीच त्याला आहे ना फुलंच येते नाही आहे. आता कधी फुलं येतात ती मी तुमच्यासोबत शेअर करते. आज मी छाटून देते. चला हे बघा गॅलरीमध्ये ना लावलेलं आहे. ते पण आहे ना माझ्याकडे ना टप होता, तो टप फुटलेला होता. चला म्हटलं टप फेकण्यापेक्षा त्याच्यात थोडी माती टाकली आणि त्याच्यामध्ये ना एक फांदी अशी लावून दिलेली आहे. आता चला इथे हे कटिंग करायची आहे, थोडीशी माती पण त्याची चाळून द्यायची. चला पुढे नंतर आहे ना आपल्याला याला फुलं कधी येतील ती मी तुमच्यासोबत शेअर करील, किती दिवसांनी येतात ते असं. आता इथे बघा, चला मी आज तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे, म्हणजे माझे व्हिडिओ कोण टाकतं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा आता माझे जवळजवळ ना मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे, 2 वर्षे झालेली आहे. तेव्हापासून मी यूट्यूब चॅनल खोललेलं आहे आणि तेव्हापासून आहे ना माझे जे व्हिडिओ टाकतात ना तर म्हणजे माझा मुलगा टाकतो, मला काहीच माहीत नव्हतं. आणि ज्यावेळेस बघा म्हणजे असं फक्त असं मोबाईल कसा लावायचा वगैरे तेव्हा पण असं मुलांनी शिकवलं तर मला. आणि सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला घरामधून सपोर्ट पाहिजे काही गोष्टीचा. कोणाला घरामध्ये बघा मिस्टरांना आवडत नाही, मुलांना आवडत नाही किंवा आपल्या स्वतःला पण आवडत नाही. पण मला आहे ना काही गोष्टीची आवड आहे, काहीतरी आपण एक केलं पाहिजे असं मला वाटतं. मग म्हटलं चला घर बसले आपण काहीतरी करून बघायला पाहिजे. येत तर काहीच नव्हतं तरी पण म्हटलं चला आपण करूया म्हटलं. मग मी विचारलं, मिस्टरांना विचारलं, मुलाला विचारलं की दादा मी टाकू का, काही करू का असं, तर तो पण हो बोलला. आणि त्याचे पप्पा पण बोलले दे मम्मीला असं असं करून दे म्हणे.
नंतर मग त्याने मला सगळं करून दिलं आणि नंतर मी असं व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. आपल्याला जे येतं ते आपण टाकायचं. आता बघा आपल्याला कसं, आता प्रत्येकाच्या गावच्या भाज्या वेगळ्या असतात, बोलणं वेगळं असतं, सगळ्या गोष्टी राहणी वेगळी असते, सगळ्या गोष्टीचा फरक असतो. आणि बघा काय करायचं, आता तुम्हाला जरी व्हिडिओ टाकायचे असले ना काय करायचं बघा, आपल्याकडे जी कला आहे ना ती आपल्याला मांडायची आहे, बाकी काही नाही. आणि जे तुम्हाला येतं ना, जे खरं येतं ना तेच सांगायचं, खोटं वगैरे काहीच त्याच्यावरती टाकायचं नाही. आणि ते लगेच समजतं जे खोटं किंवा काही असं नसलं तर रिअलमधले जे असतात ना तेच आपल्याला टाकायचं. आणि बघा मग आता 2 वर्ष झाले तेव्हापासून मी व्हिडिओ टाकत असते. आणि मग मी फक्त मोबाईल लावते, रेसिपी वगैरे बनवते. आणि मग माझा मुलगा आहे ना तोच सगळं काही काम तोच करत असतो. नंतर मग कसं मुलगी पण बाहेर असते हॉस्टेलला, मग ती आल्यानंतर आहे ना ती ती मला बोलायची की मम्मी आता खूप दिवस झाले, 2 वर्ष होत आले, तू पण शिकून घे की तू स्वतःच करत आहे, दादाच टाकतो काही गोष्ट, त्याला पण वेळ नसतो. पण मग मी तिला काही बोलली, मला येत नाही, मला माहीत नाही, काही नाही, पण खरंच काहीच अवघड नाही, खूप सोपं आहे बरं का. मी ज्यावेळेस शिकले ना तेव्हा पण मला खूप आनंद झाला का नाही मला पण स्वतःला काहीतरी करता येतं असं. नंतर ती घरी आली की मला थोडं थोडं असं ती शिकवायला लागली, मम्मी असं करायचं तसं करायचं, व्हिडिओ अशा टाकायच्या, अशा जोडायच्या, थंबनेल असं द्यायचा वगैरे. खूप काही मी शिकत शिकत गेली. आता जवळजवळ 3-4 महिन्यापासून स्वतः माझे मीच सगळं व्हिडिओ म्हणजे रेसिपी बनवायचं तर ते आपण स्वतः बनवतोच, आपल्याला काय बनवायचं ते. पण मोबाईल कसा लावायचा, बोलायचं कसं, व्हिडिओ आपण जोडायच्या कशा, थंबनेल कसा द्यायचा, सगळं मला तिने शिकवलेलं आहे. आता ज्यावेळेस ती शनिवार रविवार घरी आली ना मला ती थोडंसं अशी सांगत असते आणि मग मी पण जास्त त्याच्यामध्ये असं थोडंसं मन लावून काम करायला लागले, मला यायला लागलं. मग काही अवघड नाही, सोपंच आहे. चला पण कसं प्रत्येकाला आवड पाहिजे काही गोष्टीची. तर आता बाकीचं मी नंतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल काय करायचं काय नाही, कसं करायचं. आज आहे ना इथे बघा थोडेसे ना इंद्रायणी तांदूळ होते, ते धुवून आणले ते आणि दळून आणले. आणि नंतर रात्री ना थोडंसं ते कोमट पाणी करून मीठ टाकलं त्याच्यामध्ये आणि ते असे भिजून ठेवले, ते म्हणजे बॅटर तयार करून ठेवलं. तर आज म्हटलं मुलांना चला थोडंसं काहीतरी नाश्त्याला बनवून देऊ. हे बघा तर हे धिंडरे बनवलेले आहे. आता आमच्या गावाकडे याला धिंडरे म्हणतात म्हणून धिंडरेच म्हणते मी पण. आणि आता इथे बघा थोडंसं रात्री भिजून ठेवलं का आंबल्या जातं ते आणि छान लागतं. चला आता इथे बघा छान जाळी पण पडलेली आणि चला गरम गरम मुलांना आता हे बनवून देते.
आज थोडीशी तुम्हाला माहिती दिली, याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगेल की मला किती वेळ लागतो व्हिडिओ बनवायला, किती वेळ लागतो टाकायला, किती वेळ लागतो एडिटिंग करायला, किती वेळ लागतो. मी तुमच्यासोबत हळूहळू शेअर करेल. बघा, मला काही म्हणजे काहीच येत नव्हतं, मोबाईल कसा लावायचा, काय लावायचं काहीच येत नव्हतं, पण मी हळूहळू खरंच सगळी शिकली. तुम्हाला जरी असं करायचं असेल ना, यूट्यूब चॅनल खोलायचं असेल तर मी तुम्हाला सांगेल काय करायचं काय नाही. चला इथे बघा आपले छान असे धिंडरे पण तयार झालेले आहे. थोडीशी मी माहिती दिली तुम्हाला. बघा, आपल्याला जेव्हा दुसरं कोणी सांगतं तेव्हा माहीत होतं, आपल्याला स्वतःला काहीच माहीत होत नाही. चला, व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खरंच खूप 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 धन्यवाद.